नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण झटपट मोदकची रेसिपी बघणार आहोत. ही फुटाण्याची डाळ मी एक वाटी घेतलेली आहे, साखर घेतलेली आहे अर्धी वाटी, हीच वाटी अर्धी आहे ही. थोडे काजू, बदाम आणि पिस्ता घेतलेले आहे. तर ह्याची मिक्सरला आपण जाडसर अशी पावडर करून घेऊया. शेंगदाण्याचा आपण कूट करतो त्याप्रमाणे हे करून घेतलेली आहे. तर ह्या डाळ्या फुटाण्याच्या आहे, या मोठ्या भांड्यामध्ये मी घालून घेते मिक्सरच्या. आणि साखर पण त्यातच घालायची आहे आणि फिरून घ्यायचं आहे आपल्याला मिक्सरला, एकदम बारीक पावडर करून घ्यायची याची. तर ही आता करून घेऊया. आता हे मिश्रण सगळं आपण यामध्ये ओतून घेऊया. ही भरड आहे, ही पण ओतून घ्यायची. यामध्ये आपल्याला घालायची वेलची पावडर, मिक्स करून घेऊया. थोडं थोडं करत तूप घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस न पेटवता झटपट मोदक होतात आणि खाताना पण छान लागतात बेसनच्या लाडूसारखे. आपल्याला तूप आता एवढं बास झालेलं आहे. ते व्यवस्थित हे असं दोन्ही हाताने असं मिक्स करून घेऊया. तूप व्यवस्थित घालायचं आहे, असं केलं की अशी मूठ पण झाली पाहिजे त्याची, मोदक व्यवस्थित आपला बनणार आहे. मग लयच कोरडं कोरडं पीठ असेल तर मग मोदक नाही बनणार. मग त्यामध्ये बेदाणा घालून घ्यायचं आहे, वरून बंद करून घ्यायचं. व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे. अर्धा आपण हे किती छान झालाय मोदक. ह्याच प्रकारे आपण सगळे मोदक आपण आता करून घेणार आहोत. थोडा पिस्त्याचे काप ठेवलेले आहेत मी.
मध्ये आपल्याला किसमिस, मनुका ते आपण यामध्ये घालून घ्यायचं. चांगलं प्रेस करून घ्यायचं आहे. अलगात काढून घ्यायचं आहे. साईडचं पण काढून घेऊया. हे बघा, छान आपला मोदक तयार झालेला आहे. साईडनं किनारीचं आपल्या काढून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित मोदक दिसतो. तर असेच आपण आता हे मोदक करून घेऊया सगळे, छान होतात. एक वाटी फुटाण्याच्या डाळ्यामध्ये आपले 11 मोदक झालेले आहेत. सगळे मी इथं ठेवलेले आहेत. मोदक आपले तयार झालेले आहेत. एक वाटी फुटाण्याची डाळ घेतली होती, त्याच्यापासून 11 मोदक झालेले आहेत. तर गॅस पेटवायची झंझट नाही, काही नाही, फटफट होतात. झटपट आपल्याला मोदक करायचे असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी बेल येते ती ऑल उठून प्रेस करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये मला सांगा रेसिपी कशी वाटली. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.